आम्हाला आपल्या ताकदीवर विश्वास आहे, त्यामुळे येत्या निवडणुकामध्ये आम्ही स्वबळावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याची संधी दिली पाहिजे. त्यामुळं आम्ही नागपूर आणि मुंबईसह सर्व महापालिकांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवू. शिवसेनेचे फायरब्रँड नेते आणि उद्धव ठाकरेंचे विश्वासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संजय राऊतांनी सकाळी सकाळी फोडलेली ही बातमी. तसं बघितलं तर संजय राऊत हे जे काही बोलतात ती मातोश्रीची म्हणजेच उद्धव ठाकरेंची अधिकृत भूमिका म्हटली जाते. त्यामुळेच राऊतांच्या या घोषणेला महत्त्व प्राप्त झालं. आगामी मुंबई महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा घाट ठाकरेंनी चालवलाय. गेल्या 5 वर्षात हा पहिलाच प्रसंग असेल ज्यात उद्धव ठाकरे काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीशी फारकत घेत स्वतंत्र निवडणूक लढवणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या या निर्णयामुळे एकाच दगडात अनेक पक्षी मारले जाणार आहेत. पण उद्धव ठाकरेंवर स्वबळावर निवडणूक लढवण्याची वेळ का आली? महाविकास आघाडीपासून लांब जाण्याची रिस्क ठाकरेंनी कशी काय घेतली? त्याचीच काही कारणं आम्ही तुम्हाला सांगतोय. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. उद्धव ठाकरेंवर स्वबळावर निवडणूक लढवण्याची वेळ आली त्याचं पहिलं कारण म्हणजे शरद पवारांची संदिग्ध भूमिका. खरं तर शरद पवार हे महाविकास आघाडीचे शिल्पकार. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला तो केवळ पवारांच्याकडे बघूनच. मात्र आता राष्ट्रवादी सुद्धा उभी फूट पडल्यानं आणि शरद पवारांच्या गटाला विधानसभेला अपयश आल्यानंतर पवारांची आगामी भूमिका गुलदस्त्यात आहे. शरद पवारांबाबत सध्या दोन गोष्टी चर्चेत आहेत. पहिली म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे पवारांचे काही आमदार आणि 7 खासदार अजित पवार गटात जाणार. यातील कोणतीही एक गोष्ट घडली तरी महाविकास आघाडी म्हणून ठाकरेंच्या पक्षाला मोठा फटका बसण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आधीच सावध होत उद्धव ठाकरे आपलं स्वतंत्र पीच तयार करण्याच्या तयारीला लागले आहेत असं बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंवर स्वबळावर निवडणूक लढवण्याची वेळ आली त्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेसचं संत गतीचं राजकारण. तसं बघितलं तर काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये वैचारिक मतभेद, मात्र महाविकास आघाडीच्या बॅनरखाली दोन्ही पक्ष एकत्र आले आणि जागा वाटपाच्या मुद्द्यावरून अनेकदा दोन्ही पक्षात खटके उडाल्याचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं चित्र बघायला मिळालं. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या क्षणी 30हून अधिक जागांवरून तिढा सुटत नव्हता. त्याचा थेट तोटा दोन्ही पक्षांच्या कामगिरीवर झाला. ठाकरेंची सेना 20 जागांवर अडकली तर काँग्रेसचा खेळ हा 16 जागांवर आटोपला. निकालानंतर काँग्रेस अजूनही मरगळलेल्या अवस्थेत आहे. अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाल्यानं काँग्रेस अजूनही आत्मचिंतन करत आहे. अशावेळी नव्या उमेदीनं काँग्रेस पुन्हा एकदा मैदानात केव्हा उतरणार यावर प्रश्नचिन्ह कायम आहे. एवढंच नाही तर काँग्रेसच्या सोबतीचा ठाकरेंना असा खास काही कुठलाच फायदा झालेला नाहीये, हे सुद्धा वास्तव आहे.
लोकसभा निवडणुकीत जास्त जागा न लढवून सुद्धा ठाकरेंना काँग्रेसपेक्षा कमी जागा जिंकता आल्या होत्या. याउलट ठाकरेंच्या मदतीनं काही जागा जिंकण्यात काँग्रेसला यश आलं होतं. उद्धव ठाकरेंवर स्वबळावर निवडणूक लढवण्याची वेळ आली त्याचं तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे मुंबई महापालिका निवडणुका. ठाकरेंची शिवसेना कितीही मोठी झाली किंवा छोटी झाली तरी तिचा जीव हा मुंबई महापालिका निवडणुकीत अडकलेला असतो. हे काही वेगळ्या शब्दात सांगायला नको. ठाकरेंचा पक्ष गेला, चिन्ह गेलं, पण आजही मुंबईत उद्धव ठाकरेंना मानणारी संख्या मोठी आहे. विधानसभेला ठाकरेंची जे 20 उमेदवार जिंकले त्यात 10 आमदार हे एकट्या मुंबईतले आहेत. यावरून समजतंय की मुंबईत आजही आवाज कुणाचा तर तो ठाकरेंचाच. उद्धव ठाकरेंची सर्वात मोठी कसोटी असणार आहे ती म्हणजे मुंबई महापालिकेची निवडणूक. त्यासाठी ते आताच तयारीला लागलेत. महाविकास आघाडीतून ही निवडणूक लढवली असती तर काँग्रेस आणि शरद पवार गटाला काही जागा सोडणं ठाकरेंना भाग असतं. त्यामुळेच नाराज नेते भाजप किंवा शिंदे गटाच्या कळपात सुद्धा जाण्याची दाट शक्यता होती. त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी स्वबळाचा निर्णय घेतला आणि पक्षातील संभाव्य फूट थांबवली असं देखील आता बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंवर स्वबळावर निवडणूक लढवण्याची वेळ आली त्याचं चौथं कारण म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा. खरं तर मराठी माणूस आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच शिवसेनेचं राजकारण चाललं होतं. मात्र उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला आणि त्यानंतर हिंदुत्व सोडल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलं. त्यातच शिंदे गटामुळे मूळ हिंदुत्ववादी मतं ठाकरेंकडून शिंदे गटाकडे शिफ्ट झाली होती. विधानसभेला उद्धव ठाकरेंना याचा फटकाही बसला. आता मुंबई महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्याची पुनरावृत्ती न करण्याचा ठाकरेंचा प्रयत्न आहे. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरावर आजही उद्धव ठाकरेंचा होल्ड कायम आहे. मराठी आणि कोकणी माणसात आजही ठाकरेंना मानलं जातं. मात्र महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंना आपली मूळ कडवट हिंदुत्वाची भूमिका घेता येत नव्हती. त्यामुळेच त्यांनी स्वबळाचा निर्णय घेतला आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजप आणि शिंदे गटाला नामोहरण करण्याचा डाव आखलाय अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. उद्धव ठाकरेंवर स्वबळावर निवडणूक लढण्याची वेळ आली त्याचं पाचवं कारण म्हणजे संभाव्य पक्षफुटीची चर्चा. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाचं पानिपत झाल्यानंतर लवकरच पक्षातील काही आमदार भाजप आणि शिंदे गटात जाणार अशा बातम्या फुटू लागल्या होत्या. एकनाथ शिंदेचे राईट हँड समजले जाणारे ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतील 14 ते 15 आमदार आणि काही खासदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला होता. त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. त्यातच भर म्हणजे इथून पुढच्या निवडणुका स्वबळावर लढवाव्यात अशी काही शिवसैनिकांची इच्छा असून त्यांनी त्या बोलून सुद्धा दाखवली होती. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना ताक सुद्धा फुंकून पिण्याचा कार्यक्रम करते. बाकी तुम्हाला काय वाटतं? महाविकास आघाडीतून बाहेर पडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा ठाकरेंचा निर्णय योग्य आहे का?
उद्धव ठाकरेंना स्वबळावर लढण्याचा फायदा होईल का, की त्यांचा पक्ष आणखीनच खाली जाईल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.